विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की ह्या मेकॅनिकल टेकनोलॉजी या विषयाचा आपण अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये घटक पहिला आहे अभियांत्रिकी चित्रकला. अभियांत्रिकी चित्रकलामध्ये आपल्याला इंट्रोडक्शन ऑफ इंजिनिअरिंग ड्रॉइंग उद्दिष्ट यामध्ये अभियांत्रिकी चित्रकला म्हणजे काय ते स्पष्ट करणे, नंतर अभियांत्रिकी चित्रकला व व्यावहारिक चित्रकला यामधील फरक स्पष्ट करणे, त्याच्यामध्ये शैक्षणिक साधने अभियांत्रिकी चित्रकला व व्यावहारिक चित्रकलामध्ये जे वेगवेगळे चित्र किंवा तक्ते असतात ते बघणे आणि विषय प्रतिपादन म्हणजे आपल्याला काय शिकायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण यंत्र कोणकोणते यंत्र असतात ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. जसं आपण शेतीची कामं करताना ट्रॅक्टर, विहिरीचे पाणी काढताना मोटर, स्कूटर किंवा सायकल, घड्याळ हे अशी वेगवेगळे यंत्र असतात. त्या यंत्र हे वेगवेगळ्या सुटे भागांची उपयोग एकत्रित करून ती वस्तू तयार होते, म्हणजे ते एक यंत्र तयार होतं. वरील सर्व वस्तू एकच असतात का? तर नाही, वेगवेगळे सुटे भाग एकत्र जोडून तयार केलेली ती यंत्रे असतात. सुटे भाग तयार भाग हे कारखान्यामध्ये तयार करतात, पण ते बनवण्यासाठी यंत्रभाग कशा आकाराच्या पाहिजे, त्याचे मोजमाप कसे, असे वेगवेगळे कारागिराला आपण फक्त सांगितले तर त्या कारागिराला तोंडी सांगून ते लक्षात येणार नाही. म्हणजे त्या कारागिराला आपल्याला सांगावं लागणार की त्या यंत्रामध्ये जे साहित्य वापरायचे, जी वस्तू बनव बनवायची त्या वस्तूची मोजमाप किती, किती सेंटीमीटर त्याचा आकार वगैरे किंवा त्याचा आकार कसा आला पाहिजे. म्हणजे जसं आपल्याला शाळेमध्ये आपण चित्रकलाच्या तासाला चित्र काढतो, आपल्याला वेगवेगळ्या फळांची, फुलांची, वेगवेगळ्या वस्तूंची जे चित्र काढतो आपण, त्या चित्राचं आपण मोजमाप काढून त्या चित्राला आपण त्या वस्तूप्रमाणे आपण रंगरंगोटी करतो. म्हणजे आरेखन. आरेखन हे नवनिर्मितीच्या क्षेत्रात अभियंता वस्तूचे प्रमाणबद्ध चित्र काढून त्याची मोजमापे व इतर माहिती देतो. अशा प्रमाणबद्ध माहितीपूर्ण चित्रास आरेखन असे म्हणतात. मग आरेखन अभियंत्याची भाषा आहे का? हो, आरेखन ही अभियंत्याची भाषा असते. म्हणजे आरेखनाच्या साहाय्याने कारागिराशी बोलता येते. म्हणजे त्याला आपण जे मोजमाप वगैरे सांगतो ती त्या अभियंत्याची भाषा असे आपण म्हणतो. आरेखन ही रेषा भाषा आहे का? हो, आरेखन ही रेषा भाषा आहे. ती कोणालाही व कोठेही लिहि लिहिलेली वाचता आली पाहिजे, यासाठी त्यातल्या रेषांना नियम व अर्थ दिलेले आहेत. म्हणूनच आपणाला त्या नियमाप्रमाणे आरेखन वाचले की त्यामध्ये दिलेल्या सर्व गोष्टी कळतात. म्हणजे मोजमाप किती आहे, दोन बाय दोनची जी खिडकी तयार केली किंवा एखादं आपण सायकलची रिंग तयार केली, तर अशा पद्धतीने त्यामध्ये आपण मोजमाप करू शकतो. अभियांत्रिकी चित्र व कला कलाकाराने काढलेले चित्र यामधील फरक असतात का? चित्र हे पस चित्र हे प्रत्यक्ष वस्तूप्रमाणे दिसावे हा चित्रकाराचा हट्ट असतो. म्हणजे त्याचा एक प्रयत्न असतो की चित्र हे त्या वस्तूप्रमाणेच दिसलं पाहिजे. त्याच्यात जिवंतपणा आणण्यासाठी तो त्या चित्रामध्ये रंगरंगोटी, प्रकाश, तेजोमय रंगरंगोटी करतो आणि तसा तो त्या चित्राला हुबेहूब एखादं जिवंतपणा आणण्याचा प्रयत्न करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज हा पहिला घटक आपला होता अभियांत्रिकी चित्रकला. तो तुम्हाला वाचल्यानंतर आणि मी समजून सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच. तर आपण पुढचा घटक पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. धन्यवाद.